नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. यावर्षी फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या काळात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते त्यांच्यासाठी राज्य सरकारने भरपाई मंजूर केली आहे. राज्य शासनाने या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तब्बल तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टी प्रणालीद्वारे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्यांना आता मोठा आधार मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने याबाबत बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक अधिकृत शासन निर्णय जारी केला आहे. या नियमानुसार फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचे जे नुकसान झाले आहे त्याची भरपाई बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या नैसर्गिक आपत्तीचा फटका आपल्या राज्यातील अनेक जिल्ह्यांना बसला होता. शासन निर्णयानुसार विविध विभागांतील जिल्ह्यांसाठी ही नुकसान भरपाईची रक्कम वितरित केली जाणार आहे. यामध्ये पुढील जिल्ह्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना मदत मिळेल. पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. कोकण विभाग, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये बाधित शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. नागपूर विभाग, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचाही यामध्ये समावेश आहे. या शासन नियमानुसार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही मदत थेट जमा केली जाईल. यासाठी सर्व लाभार्थ्यांची माहिती व्यवस्थितपणे संगणकीय प्रणालीवर भरण्याचे आणि नियमानुसार पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला या मदतीचा दुबार लाभ मिळणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्याच्या सूचना तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयांना देण्यात आल्या आहेत. तसेच बँकांनी शेतकऱ्यांना दिलेल्या ह्या मदतीचा निधी त्यांच्या मागील कर्जाच्या वसुलीसाठी वापरू नये असे स्पष्ट आदेश देखील शासनाने दिले आहेत. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तुमचे जे मोठे नुकसान झाले होते त्याची भरपाई आता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी निधी मंजूर केला आहे, जो थेट तुमच्या खात्यात जमा होईल. यामुळे तुम्हाला नक्कीच मोठा आधार मिळेल आणि नुकसानीपासून सावरण्यासाठी मदत होईल. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट देत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.